जर सत्तेचाळीस गुणिला चौऱ्याहत्तर बरोबर तीन हजार चारशे अठ्याहत्तर तर चार पॉईंट सात गुणिला शून्य पॉईंट चौऱ्याहत्तर बरोबर किती? तर अशा प्रश्नाला सोडवण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो कोणतीही क्रिया न करता केवळ ट्रिकच्या माध्यमातून असा प्रश्न आपण सोडू शकतो. तर या ठिकाणी बघा, जे आपल्याला काढायचं आहे तरच्या नंतरचं आपण खाली लिहून घेतलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो प्रत्यक्षात गुणाकार न करता या प्रश्नाचं आपण उत्तर कसं काढायचं हे पाहूया. बघा, जर मध्ये दिलेले आहे आपल्याला सत्तेचाळीस गुणिला चौऱ्याहत्तर म्हणजेच चार सात चार सात सात चार सात चार अंक तेच आहेत, म्हणजे येणारं उत्तर सुद्धा तीन हजार चारशे अठ्याहत्तर एवढंच येणार. मग राहिला प्रश्न पॉईंटचा, तर हा पॉईंट देताना गुणाकाराच्या नियमानुसार दशांश चिन्हयुक्त संख्येचा गुणाकार करताना दशांश चिन्हानंतर असलेले अंक मोजायचे. तर या ठिकाणी एक, दोन आणि तीन, म्हणून उजवीकडून एक, दोन आणि तीन अंक सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी येणार तीन पॉईंट चारशे अठ्याहत्तर.